चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत अशा सांडग्यांची रेसिपी जी अतिशय पौष्टिक आणि अतिशय हेल्दी असतात. तसंच या सांडग्यांमध्ये आणखी पौष्टिकता वाढवण्यासाठी आपण एक पदार्थाचा वापर करणार आहोत. चला तर मग तो पदार्थ कुठला, आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो मूग डाळ घेतलेली आहे. ही मूग डाळ साल असलेली आहे. या सालींमध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं आणि त्यामुळेच ही डाळ आपल्या शरीरासाठी अतिशय पौष्टिक अशी असते. तर आता ही अर्धा किलो मूग डाळ छान 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याला भरपूर पाणी टाकून भिजत ठेवलं फक्त 2 तास. 2 ते 2.5 तासात मूग डाळ छान भिजल्या जाते. आता ह्या मूग डाळीतलं आपण पाणी काढून घेऊया. तर त्यासाठी इथे खाली एक भांडं घ्यायचं आहे आणि त्यावर चाळणी घ्यायची आहे. चाळणीमध्ये ही डाळ आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायची आहे, म्हणजे त्यामधलं जे काही पाणी असेल ते खाली निघून जाईल आणि आपली डाळ ही छान कोरडी होईल. आपल्याला जास्त पण कोरडी करायची नाही, फक्त 10 मिनिटं अशी चाळणीमध्ये आपल्याला डाळ ही ठेवायची आहे. आता 10 मिनिटं झालेले आहे आणि त्यामधलं पाणी निघून गेलेलं आहे. आता तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तर तुम्ही त्यावर ही डाळ भरडून घेऊ शकता, वाटून घेऊ शकता. तर इथे आपण मिक्सरला थोडं थोडं आपण डाळ टाकत आणि पल्स मोडवर आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. म्हणजे मिक्सरचं जे पल्स मोड असतं त्यावर फक्त 1 ते 2 सेकंदच आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे, खूप जास्त डाळ वाटायची नाही. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. अगदी बारीक न करता आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. पाण्याचा अजिबात इथे वापर केलेला नाही. तर इथे ही डाळ आता एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे मी अशाच पद्धतीने सगळी डाळ वाटून घेणार आहे मिक्सरला. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तर त्यावर तुम्ही वाटून घेऊ शकता, त्यावरची चव अगदी निराळीच असते. तर इथे अशाच पद्धतीने सगळी डाळ मी वाटून घेतलेली आहे. तर ह्या डाळीमध्ये भरपूर पौष्टिकता असते. तर ह्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि ह्यामध्ये आपल्याला आता जिरं पण टाकायचं आहे. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट किंवा हिरव्या मिरचीचा पेस्ट सुद्धा टाकू शकता. आता याची पौष्टिकता वाढवण्यासाठी इथे मी कसुरी मेथी टाकत आहे. कसुरी मेथीमुळे आपले जे सांडगे असतात अतिशय छान अशा चवीचे तयार होतात आणि आपण जेव्हा ह्याची भाजी बनवतो तर ती अतिशय चविष्ट अशी लागते. जर तुमच्याकडे ताजी मेथी असेल तर ती स्वच्छ धुवून तिला कोरडी करून आणि बारीक चिरून सुद्धा तुम्ही ह्यामध्ये टाकू शकता. आता बाकीचे जर मसाले तुम्हाला ॲड करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही या मिश्रणामध्ये ॲड करू शकता. तर इथे आता आपल्याला छान असं एकजीव हे मिश्रण करून घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला आता सांडगे आपण पारंपरिक पद्धतीने सांडगे तोडून घेणार आहोत. तर इथे मी ताटामध्ये सुरुवातीला सांडगे तोडून घेणार आहे. अगदी छोटे छोटे असं थोडासा आपल्याला मिश्रणाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि असे बोटांच्या मदतीने आपल्याला सांडगे तोडून घ्यायचे आहे. अगदी हे झटपट तयार होतात, जास्त वेळ लागत नाही आणि झटपट आणि पटकन तयार होतात.
तर इथे मी अशाच पद्धतीने सांडगे सगळे तोडून घेणार आहे. ताटामध्ये जर आपण सांडगे तोडून घेतले तर आपल्याला उन्हात किंवा घरामध्ये ठेवताना कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. आपण सहज हे ताट कुठेही ठेवू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सांडगे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता ताटामध्ये सांडगे करून घेतले आहेत. मी प्लास्टिक शीटवर सुद्धा तुम्हाला सांडगे करून दाखवणार आहे. तर इथे प्लास्टिक शीट घेतलेलं आहे. घरातच मी हे प्लास्टिक शीट पंख्याच्या हवेखाली ठेवलेलं आहे आणि इथे आपल्याला सांडगे अशा पद्धतीने तोडून घ्यायचे आहेत. तर सगळ्या मिश्रणाचे सांडगे मी अशाच पद्धतीने करून घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असे सांडगे दिसत आहेत आपले. एक दिवस सांडगे वाळवून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी ताटामध्ये असे सांडगे काढून जिथे थोडीफार ऊन येत असेल किंवा पंख्याच्या हवाखाली सुद्धा तुम्ही 2 ते 3 दिवस सांडगे वाळवून घेऊ शकता. तर इथे मी 2 दिवस थोडं उन्हामध्ये सांडगे ठेवलेले होते आणि इथे बघू शकता मस्त असे सांडगे आपले तयार झालेले आहे. मेथी टाकल्यामुळे अतिशय पौष्टिक असे सांडगे तयार झालेले आहे. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.